तर राजकारणामध्ये एकाची नाराजी दूर करायची म्हटलं की दुसऱ्याला नाराज करावं लागतं. मात्र पार्टी विथ डिफरन्स म्हणून घेणाऱ्या भाजपनं मुनगंटीवारांची नाराजी दूर करताना आपल्या ब्रीदवाक्याप्रमाणे थोडंसं वेगळेपण दाखवलंय. मुनगंटीवारांची नाराजी दूर करण्याच्या प्रयत्नामध्ये आमदार किशोर जोरगेवार नाराज होत असल्याचं भाजपच्या लक्षात आलं. मग भाजपनं असा काही तोडगा काढला की मुनगंटीवार भी खुश आणि जोरगेवार भी खुश. कोणता होता तो तोडगा आणि त्यावरून चंद्रपूरचं राजकारण दिवसभर चर्चेत कसं राहिलं, पाहूया राजकीय शोलेचा हा Special Report.
हे आहेत भाजपचे चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार. बुधवारी रात्रीपर्यंत ते चंद्रपूरचे निवडणूक प्रमुख होते. गुरुवारी सकाळी त्यांच्याकडून हे पद पक्षानं काढून घेतलं आणि गुरुवारी दुपारी पुन्हा एकदा ते निवडणूक प्रमुख झाले. या सगळ्या झालेल्या आणि रद्द झालेल्या बदलांमागे होती भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवारांची नाराजी. चंद्रपूर जिल्ह्यातील नगरपालिका निकालानंतर पुढचे तीन दिवस मुनगंटीवारांची नाराजी उफाळत होती. त्यानंतर अचानक बुधवारपासून नाराजीची ही लाट ओसरली आणि मुनगंटीवारांनी पक्षाच्या कार्यासाठी पुन्हा एकदा कंबर कसली.
नाही, आता तो विषय संपला आणि आता माझी भेट होईल तेव्हा त्या विषयावर चर्चा करा.
पण पक्षानं मुनगंटीवारांच्या नाराजीची दखल घेतल्याचे पडसाद दुसऱ्याच दिवशी चंद्रपूरमध्ये दिसले. किशोर जोरगेवारांचं पद राज्यसभा खासदार अजय संचेतीकडे देण्यात आलं. हा बदल जोरगेवारांसाठी धक्कादायकच होता. मात्र त्याहून धक्कादायक होतं ते म्हणजे ही बातमी पक्षातून न समजता थेट माध्यमांमधून समजणं.
आणि असं होऊ नये जर तसा पक्ष विचारत असेल, हे काही योग्य नाही. तुला ना मला घाल कुत्र्याला वाला जो विषय असतो ते काही योग्य नाही आहे. त्याच्यामुळं अं, कशामुळं हा निर्णय झाला आहे की नाही मला माहिती झाला असेल तर त्याच्या मागची काहीतरी भूमिका पक्षाची असेल, ती भूमिका मी जाणून घेतो.
वरिष्ठांकडे ही नाराजी काही कळवणार का?
आणि मी नाराजीच असण्याचं कारणच काय, कशाला नाराज असणार? देवेंद्रजी आणि सर्व पक्षाचं मा- मला या ठिकाणी प्रेमच आहे, त्याच्यामुळे काय असं नाराज असण्याचं काही कारण नाही.
निवडणूक प्रमुख म्हणून अजय संचेतींचं नाव आल्यानंतर जोरगेवारांना आठवला तो स्थानिक असण्याचा निकष.
स्थानिक नेतृत्व कुठेतरी कमी वाटत असेल म्हणून हा निर्णय केला असावा असं मला वाटत नाही. कारण की भारतीय जनता पार्टीमध्ये संविधानिक पद्धतीनं हे पद साधारणतः प्रमुख तिथला तोच असतो नेता, कारण की त्याला त्या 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 मतदारसंघाची तिथली जातीय, भौगोलिक आणि बाकी सगळी समीकरणं माहिती असतात. प्रमुख तिथला असतो, निरीक्षक आणि प्रभारी बाहेरचे असतात.
त्यानंतर सुधीर मुनगंटीवारांनी पक्षाच्या या निर्णयाला वेगळाच अँगल दिला. जोरगेवारांकडून जी जबाबदारी काढली ती वास्तविक त्यांच्याकडे नव्हतीच असं मुनगंटीवारांनी सांगितल्यामुळं गोंधळात अधिकच भर पडली.
तर अगोदर चंद्रपूरमध्ये ज्यांना प्रमुख म्हटलं होतं ते मला वाटतं की घुग्घुस नगर परिषदच्या दृष्टीने म्हणा,
त्यांच्याबद्दल आमच्यापर्यंत अशी माहिती होती की ते चंद्रपूर महापालिका आणि निवडणुकीचे प्रभारी होते.
आमच्यापर्यंत ती माहिती नव्हती. निवडणुका जिंकणे हे बाय प्रॉडक्ट असेल तर त्यासाठी जर कुठं आपल्याला दोष वाटलाच तर तो चर्चेतून, संवादातून लक्षात आणून द्यायचा, तो दुरुस्त होतो.
मतदारसंघातील आपल्या शक्तीबाबत वारंवार बोलणाऱ्या मुनगंटीवारांनी मग शक्तीचा खरा अर्थ त्यांच्या खास शैलीत समजावून सांगितला.
जे जे वाईट आहे ते त्याज्य आहे, ते दूर केलं पाहिजे. हे मी आग्रहपूर्वक आज नाही, मी प्रदेशाध्यक्ष असताना माझी भाषणं काढून बघा, मी नाराज कधीच नव्हतो. हा पक्ष माझा आहे, नाराज कसा राहील? अहो, हे घर, हा पक्ष मोठं करण्यामध्ये आम्ही रक्त आटवलं आहे, आम्ही कसं नाराज राहू? फक्त येणाऱ्या पाहुण्यांनी घर आपलं आहे असा दावा करू नये एवढीच भावना आहे.
चंद्रपूरमध्ये सुरू असणाऱ्या घडामोडींची संधी साधत काँग्रेसनंही भाजपवर आणि फडणवीसांवर टीका करण्याची संधी साधली.
की सुधीर भाऊचे आमदारकीचे वय झाले एकतीस, पण त्यांना विचारत नाही देवेंद्र भाऊ फडणवीस. तर हा नारा आता सगळ्याकडे सगळीकडे त्यांच्यावरून सुरुवात झाली आणि हे सगळीकडे आता पसरत चाललेलं आहे. त्यामुळं त्याला तो कोण आहे हे पाहायचं नाही, पक्ष वाढवायचा आहे. मग तो आम्हाला चोरही चालेल, आम्हाला बलात्कारीच चालेल.
अशा प्रकारे दुपारपर्यंत जोरगेवारांनी नाराजी व्यक्त करून घेतली, मुनगंटीवारांनी उरली सुरली नाराजी दूर करून घेतली आणि विरोधकांनी मनसोक्त टीकाही करून घेतली. त्यानंतर प्रसिद्ध झालं नवनियुक्तीपत्र. या पत्रातून जोरगेवारांना पुन्हा एकदा चंद्रपूरच्या निवडणूक प्रमुख पदावर विराजमान करण्यात आलं. तर बुलढाण्याचे ज्येष्ठ आमदार चैनसुख संचेतींकडे निवडणूक निरीक्षक पद देण्यात आलं. उरला सुरला मुनगंटीवारांचा प्रश्न. तर चंद्रपूर महानगरपालिका निवडणुका सुधीर मुनगंटीवारांच्या मार्गदर्शनाखाली होतील अशीही ओळ या पत्रात छापून आली.
चंद्रपूर महानगराचे प्रभारी म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली आहे. चैनसुख संचेती आमदार आहेत, त्यांना निरीक्षक म्हणून केलेलं आहे. त्याच्यानंतर जोरगेवार तिथचे आमदार आहेत, त्यांना निवडणूक प्रमुख म्हणून केलेलं आहे. आणि ह्या निवडणुका त्या ठिकाणच्या सर्व निवडणुका त्या ठिकाणचे आमचे नेते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या नेतृत्वात ह्या सर्व निवडणुका आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहे.
त्यानंतर मात्र किशोर जोरगेवार असं काही खुलले की त्यांनी फिल्मी डायलॉगचा आधार घेत मुख्यमंत्री फडणवीसांचा उदो उदो केला. शिवाय पक्षातल्या इतर नेत्यांना फडणवीसांकडून काय शिकावं हेही सांगितलं.
मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर जनता और खुदा होता है.
पण यावेळी मुद्दई जे आहे ते खुदानी ठरवली आहे की देवानी ठरवली आहे?
आता आमचे देवाभाऊ तर आहेच आहे आमच्यासाठी, खुदा देवा. देवेंद्रजी एक मोठं नेतृत्व आहे, राज्याचं संबंधच नेतृत्व आहे. त्यांच्यामध्ये जे कौशल्य आहे, जे सामर्थ्य आहे, ते सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्या पदाधिकाऱ्यांमध्ये आलं, म्हणजे हे काही सगळं असं पुढे घडणार नाही.
तर मुनगंटीवारांच्या नाराजी नाट्यामुळं काय बदललं याची उत्तरं आता स्पष्ट झाली आहेत. जोरगेवारांच्या जबाबदारीत काहीच बदल झाला नाही. चैनसुख संचेतींना नवी जबाबदारी मिळाली आणि मुनगंटीवार मात्र मार्गदर्शक झाले. आता या नव्या जबाबदारीत मुनगंटीवार पक्षाला नेमका कुठला मार्ग दाखवतात हे येत्या सोळा तारखेला स्पष्ट होईल. चंद्रपूरहून सारंग पांडेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.